आज 1 नोव्हेंबर 2025, जेव्हा कर्नाटक आपला राज्योत्सव म्हणजे स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करतोय, तेव्हा याच बेळगावात, कारवानीमध्ये, निपाणीत आणि बिदरमध्ये मराठी बांधवांनी काळे कपडे परिधान करून काळा दिवस पाळलाय. गेली 68 वर्षे मराठी जनता हा अन्याय का सहन करते आणि या संघर्षात आता शिवसेना नेत्यांच्या प्रवेशबंदी का करण्यात आली आहे, जाणून घेऊया एका पिढीजात संघर्षाची संपूर्ण कथा. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहतात bolmh. या वादाची सुरुवात होते स्वातंत्र्यानंतर. स्वातंत्र्यापूर्वी बेळगाव, धारवाड, विजापूरचा काही भाग मुंबई राज्याचा भाग होता. सर्व मराठी भाषिकांना आशा होती की भाषावार प्रांतरचना झाल्यावर हे मराठी बहुल प्रदेश महाराष्ट्रातच येतील. तो दिवस म्हणजे 1 नोव्हेंबर 1956. पण राज्य पुनर्रचना आयोगाने भाषिक निकष आणि लोकभावना धाब्यावर बसवून बेळगाव शहर आणि आसपासची तब्बल 856 मराठी भाषिक गावे तत्कालीन म्हैसूर म्हणजे आजचे कर्नाटक राज्यात समाविष्ट केली. हा निर्णय म्हणजे मराठी जनतेचा आत्मसन्मानावर झालेला मोठा आघात होता. मराठी भाषिकांसाठी हा राज्योत्सव नसून त्यांच्यावर लादलेला अन्याय होता. तेव्हापासून दरवर्षी 1 नोव्हेंबरला मराठी बांधव याच अन्यायाच्या निषेधार्थ काळा दिवस पाळतात. याच भूमीतील मराठी बांधवांनी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने आपला लढा सुरू ठेवलाय. महानगरपालिका, आमदारकी आणि ग्रामपंचायतींमध्ये सत्ता मिळवून त्यांनी अनेक वर्ष बेळगावमध्ये दुसरा महाराष्ट्र उभा केला. हा वाद शांत व्हावा यासाठी 1966 मध्ये केंद्र सरकारने न्यायमूर्ती मेहरचंद महाजन यांच्या अध्यक्षतेखाली आयोग नेमला. आयोगाने कर्नाटकातील 262 गावे महाराष्ट्राला देण्याची शिफारस केली, पण दुर्दैवाने मराठी बहुल बेळगाव शहर कर्नाटकातच ठेवण्याचा निर्णय दिला. महाराष्ट्राने हा अहवाल भाषिक न्यायतत्वाचा धरून नसल्याने फेटाळून लावला आणि आजही बेळगावसह 814 गावांमध्ये ठाम मागणी कायम ठेवली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात 2004 मध्ये महाराष्ट्राने हा सीमा प्रश्न सोडवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. तेव्हापासून हा लढा अजूनही न्यायप्रविष्ट आहे. सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निर्णयाकडे सीमा भागातील मराठी बांधवांचे डोळे लागलेत. गेल्या काही वर्षापासून हा वाद केवळ भाषिक राहिला नाही, तर तो तीव्र राजकीय संघर्षाचे स्वरूप घेतोय. कर्नाटक सरकारने बेळगावला आपली दुसरी राजधानी घोषित करून येथे विधिमंडळांचे अधिवेशन भरवण्यास सुरुवात केली. मराठी पाट्या तोडणे, मराठी शाळांसाठी अनुदान थांबवणे आणि प्रशासकीय कामकाजात कन्नडची सक्ती करणे अशा मार्गाने कानडीकरणाचा दबाव वाढवला गेला. याच काळा दिनाच्या निमित्ताने सीमा भागातील मराठी बांधवांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातील विविध पक्षांचे नेते, विशेषतः शिवसेना नेते बेळगावात जाण्याचा प्रयत्न करतात. पण दरवर्षी कर्नाटक सरकारकडून महाराष्ट्राच्या मंत्र्यांना आणि खासदारांना बेळगावमध्ये प्रवेश करण्यास बंदी घातली जाते. या बंदीचे आदेश जुगारून मराठी नेत्यांनी बेळगावात प्रवेश करण्याचा प्रयत्न केल्याने सीमा भागात तणावाचे वातावरण निर्माण होते आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करावा लागतो.
कर्नाटकचे मुख्यमंत्री वेळोवेळी बेळगावची एक इंचही जमीन महाराष्ट्राला देणार नाही अशी ठाम भूमिका मांडतात, तर महाराष्ट्रातील सर्व पक्षीय नेते सीमा भागातील मराठी बांधवांच्या पाठीशी उभे असल्याची ग्वाही देतात. आज 1 नोव्हेंबर 2025 रोजी बेळगावमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेतृत्वाखाली मराठी नागरिक रस्त्यावर उतरलेत. हातात काळे झेंडे, डोळ्यात अन्यायाची वेदना आणि मुखात संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे ही गर्जना. गेली 7 शतके शांतता आणि लोकशाही मार्गाने दिलेला हा लढा हा केवळ जमिनीचा तुकडा मिळवण्यासाठी नाही, तर मातृभाषेच्या, अस्मितेच्या आणि भाषिक न्यायाच्या हक्कासाठी आहे. भाषिक अल्पसंख्याक म्हणून मिळत असलेल्या दुय्यम वागणुकीवरचा हा तीव्र निषेध आहे. सीमा भागातील मराठी जनतेला आशा आहे की भारताचे सर्वोच्च न्यायालय भाषिक न्यायतत्वानुसार आणि लोकभावनांचा आदर करून त्यांना लवकरच न्याय देईल. तोपर्यंत बेळगावातील मराठी माणसाचा काळा दिवस असाच सुरू राहील, न्यायाच्या प्रतीक्षेत. या सीमावादात तुमचा काय विचार आहे? बेळगावचा प्रश्न कधी सुटायला हवा आणि तो सोडवण्यासाठी केंद्र सरकारने नेमकी कोणते पावले उचलायला हवा? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि bolmhच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.